नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OO अकॅडमीच्या ई प्लॅटफॉर्मवरती तुमचं स्वागत आहे. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात MH CET for BSc नर्सिंगसाठी PYQs आपल्याला कसे सॉल्व्ह करायचे आहेत. तर चला बघूयात. त्याआधी आपण बघतोय MH BSc nursing जी 2026 मध्ये एक्झाम होणार आहे, त्याच्या ऑनलाईन बॅचेस आपल्या अकॅडमीमध्ये सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये आपण स्टुडंट्सला देत आहोत ओल्ड पेपर सोल्युशन. जे काय आपले PYQs आहेत त्यांचं डिटेल अनालिसिस आणि सोल्युशन्स आपण या बॅचेसमध्ये करून घेणार आहोत स्टुडंट्सकडून. त्याबरोबर आपण स्टुडंट्सला 1 to 1 guidance देणार आहोत. त्याबरोबर त्यांना देतोय आपण शॉर्ट नोट्स आणि त्याचे PDFs. Okay, त्याबरोबर जे काही लेक्चर्स होणार आहेत ते होणार आहेत लाईव्ह फॉर्मॅटमध्ये. त्याबरोबर आपण स्टुडंट्सला देणार आहोत रेकॉर्डेड लेक्चर्स, जे स्टुडंट्स ते नंबर ऑफ टाइम्स ते व्हिडिओज बघू शकतात. त्याबरोबर आपण त्यांच्यासाठी कंडक्ट करणार आहोत टेस्ट सिरीज. त्यांना कशा आणि किती वेळेत ते टेस्ट सॉल्व्ह करायचे आहेत, क्वेश्चन्स कसे अटेम्प्ट करायचे आहेत, डिफिकल्ट क्वेश्चनला कसं अप्रोच करायचं आहे, हे सगळे आपण स्टुडंट्सला शिकवणार आहोत. तर जर तुम्हाला या बॅचबद्दल अधिक माहिती हवी असेल तर या नंबरवरती तुम्ही संपर्क करा आणि अधिक माहिती मिळवा. आता बघतोय आपण हे PYQs काय असतात. हे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स असतात. याच्यामध्ये आपण बघतोय की एक्झॅक्टली ती एक्झाम कशी क्वेश्चन्स विचारतीये, त्यांची डिफिकल्टी लेवल काय आहे, इझी आहे, मॉडरेट आहे का डिफिकल्ट आहे. हे सॉल्व्ह केल्यानंतर आपल्याला कळणार आहे की एक्झॅक्टली एक्झामचा अप्रोच कसा असायला पाहिजे आणि एक्झाम कसे क्वेश्चन्स विचारते आणि आपलं प्रिपरेशन हे राईट डिरेक्शनला आहे का, हे PYQs आपल्याला सांगतात. ऍक्च्युअल एक्झाम पॅटर्न कसं आहे आपल्याला हे कळेल. इम्पॉर्टंट टॉपिक्स, जर समजा तुम्ही बायोलॉजीचा सेलचा टॉपिक केलाय किंवा काही फर्टिलायझेशन केलंय तर याच्यामध्ये तुम्हाला कळेल की एक्झॅक्टली या टॉपिकवरती किती पेपरमध्ये क्वेश्चन्स येत आहेत किंवा त्या टॉपिकला आपण वेटेज कमी दिला पाहिजे का, हे तुम्हाला या PYQs through कळणार आहे. पुढे बघूयात आपण याचे इम्पॉर्टन्स काय. आयडेंटिफाय फ्रिक्वेंटली रिपीटिंग क्वेश्चन, की कोणते क्वेश्चन, कोणता टॉपिक आणि कोणता चॅप्टर सारखा सारखा रिपीट होतोय हे तुम्हाला या PYQs मधून कळतं. त्याच्याबरोबर तुम्हाला कळेल की डिफिकल्टी लेवल काय आहे, किती डिफिकल्ट क्वेश्चन्स आहेत, त्याच्यामध्ये किती मॉडरेट आहेत. तर तुम्हाला या क्वेश्चन सॉल्व्ह केल्याने कळेल की आपण या क्वेश्चन्सला कसं अप्रोच केलं पाहिजे आणि तुम्हाला हेही कळेल की त्याच्या टॉपिक वाईज काय त्यांचं वेटेज आहे, कोणत्या टॉपिकला किती क्वेश्चन्स येत आहेत, त्याला किती मार्क्स विचारत आहेत, हे तुम्हाला या PYQs through कळेल. तर स्पीड कशी मेंटेन करायची, ॲक्युरेसी कशी मेंटेन करायची हे तुम्हाला समजून जाईल आणि एक्झामच्या वेळेस तुम्हाला कॉन्फिडन्स जो आहे तो हे बूस्ट करण्याचं काम करतोय.
पुढे बघूयात आपण when to start solving PYQs. आपण त्यांचं इम्पॉर्टन्स बघितलंय, पण आता हे सुरू कधी करायचे आपण सॉल्व्ह करायला? ज्यावेळेस तुम्ही प्रॉपर सिलेबस एकदा बेसिकली पूर्ण स्टडी करताय, त्याचं रिव्हिजन झालंय, एक्झामच्या आधी 3 ते 4 महिने आधी तुम्ही हे PYQs solve केले पाहिजेत. ओके, त्याच्यामध्ये बघता इनिशियली तुम्ही चॅप्टर वाईज, आता जो चॅप्टर तुम्ही कंप्लीट केलाय, फिजिक्सचा असो, केमिस्ट्रीचा असो किंवा बायोलॉजीचा असो, त्याच्यामध्ये तुम्ही त्या चॅप्टरनुसार पहिले PYQ solve करायचे. मग एक्झामच्या आधी तुम्हाला एक फुल लेंथ टेस्ट दिली पाहिजे, जेणेकरून त्याच्यामध्ये सगळ्या सब्जेक्टचे सगळे क्वेश्चन्स असतील. तुम्हाला पहिला चॅप्टर वाईज करायचंय, मग त्याच्यावरती तुम्ही फुल लेंथ टेस्ट देणार आहात. इथे बघताय step by step method to solve PYQs. हे सॉल्व्ह कसे करायचे, कोणत्या डिरेक्शननी? पहिलं तुम्हाला करायचंय सगळे चॅप्टर्स रिवाइज करायचे, त्यानंतर solve PYQs without seeing answer. Answer न बघता तुम्हाला हे PYQs solve करायचे आहेत. मार्क डिफिकल्ट क्वेश्चन, त्याच्यामध्ये जे तुम्हाला डिफिकल्ट क्वेश्चन आढळले ते तुम्हाला मार्क करायचे. त्याबरोबरच तुम्हाला असं वाटेल की PYQsच्या सगळ्यांच्या नोट्स असल्या पाहिजेत का? ऍटलिस्ट तुमच्याकडे त्यांच्या टॉपिक बद्दल काय बेसिक आयडिया आहे हे तुम्हाला माहिती पाहिजे. जर तुमचे PYQ चुकत असतील तर त्या गोष्टींच्या नोट्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तुम्ही बघताय नोट इम्पॉर्टंट मिस्टेक्स, जे काही मिस्टेक्स आहेत, मी तुम्हाला सांगितलं जे मिस्टेक्स आहेत, जे डिफिकल्ट पॉइंट्स आहेत, फक्त त्यांच्या तुम्ही नोट्स बनवू शकता. How to analyse PYQs. आता अनालाइज कसं करतो आपण, जे आपल्या बॅचेसमध्ये कंडक्ट करणार आहेत त्याच्यामध्ये ही बेसिक स्टेप आपण करतो की कसं अनालाइज करायचं, की पहिले इझी क्वेश्चन्स, मग मॉडरेट क्वेश्चन्स आणि मग डिफिकल्ट क्वेश्चन्स. इझी क्वेश्चन सगळ्यांचे सॉल्व्ह झाले पाहिजे, मॉडरेटसाठी तुम्हाला जास्तीत जास्त रिव्हिजन केली पाहिजे. डिफिकल्ट क्वेश्चन्सला तुम्ही लॉजिकली कसं अप्रोच करू शकतात, किती डिफिकल्ट क्वेश्चन्स आहेत हे सगळं तुम्हाला या बॅचेसमध्ये अनालाइज करायचं आहे. ओके, फाइंड कॉमन कॉन्सेप्ट, कोणत्या कॉमन कॉन्सेप्ट वरती क्वेश्चन्स रिपीट होतात किंवा कोणत्या एरियामध्ये तुम्हाला जास्त क्वेश्चन्स विचारतायत या कॉन्सेप्ट्सला तुम्ही पहिलं क्लिअर करायचंय. मेंटेन अ मिस्टेक नोटबुक, जे काही मिस्टेक्स आहेत त्यांची नोटबुक असायला पाहिजे तुमच्याकडे, ते कसं सॉल्व्ह करायचं आहे, त्यांच्या बेसिक्स किंवा याच्यापर्यंत कोणतेच कॉन्सेप्ट विचारले होते त्याच्यावरती आणि याच्यापुढे कोणते विचारू शकतात याची तुमच्याकडे एक ट्रॅक ठेवण्यासाठी नोटबुक असायला हवी. Revise incorrect questions weekly, जे काही इनकरेक्ट क्वेश्चन्स आहेत ते तुम्हाला प्रॉपरली अनालाइज करायचे आहेत. मग आता बघतोय how to solve mock test effectively. जे तुम्ही PYQs होते ते सॉल्व्ह झाल्यानंतर आता हे MCQs तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत किंवा मॉक टेस्ट म्हणू शकतो आपण.
ज्याच्यामध्ये आपण सॉल्व्ह करणार आहोत 100 क्वेश्चन्स फॉर 90 मिनिट्स. बरोबर टाइममध्ये तुम्ही हे क्वेश्चन्स कसे सॉल्व्ह करायचे याची प्रॅक्टिस करायची गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही टाइम लिमिटमध्ये पेपरमध्ये तेवढ्या टाइम लिमिटमध्ये तुम्ही क्वेश्चन पेपर पूर्ण कराल. त्याच्यासोबत avoid guess work. Without guess work तुम्ही तुमच्या नॉलेजच्या बेसिसवरती किती करू शकता हे तुम्हाला आयडेंटिफाय होईल या मॉक टेस्ट थ्रू. आणि तुम्ही कोणते लॉजिकली क्वेश्चन अटेम्प्ट करताय हे पण कळेल तुम्हाला की तुमचे लॉजिकली केलेले किती क्वेश्चन्स बरोबर आहेत. आणि complete test in one sitting. ठीक आहे, एन्व्हायरमेंट मिळणार आहे तुम्हाला आणि एका सिटिंगमध्ये तुम्हाला ही टेस्ट कंप्लीट करायची प्रॅक्टिस होणार आहे यामध्ये. ठीक आहे, तर जर तुम्हाला या बॅच बद्दल अधिक माहिती हवी असेल तर इन्क्वायरीमध्ये दिल्या गेलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आवडला असेल तुम्हाला हा व्हिडिओ तर लाईक करा. Thank you.